सध्याच्या सध्यकालीन युगामध्ये तर हे सांगणं फार कठीण आहे Maharaj. हे त्यांनी वादळात लावलेल्या देव्यासारखं आहे. हे त्यांनी सहजासहजी लोकांना पटण्यासारखं नाही की देव येतो मग सेवा करतो अमुक करतो, हे त्यांनी लोकांना पटणार नाही. पण अनुभव ज्याला आहे ना त्याला पटेल Maharaj. ज्याच्या जीवनात काहीतरी अनुभव आहे ना त्याला सगळ्या गोष्टी पटतील. महत्वाची गोष्ट आहे Maharaj. म्हणून तो परमात्मा जर आपण आपलासा करून घेतला तर येतो Maharaj. जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र ज्या वेळेला सांगितलं जातं, त्यांचे मूळ पुरुष विश्वंभर बुवा, त्यांच्याकरिता परमात्मा देहू गावात आला आणि तिथे त्यांनी विटेवरती उभा राहिला. त्यांना मूर्ती त्यांनी आंब्याच्या वनात सापडल्या, मग त्यांनी आणून स्थापन केल्या. मग त्यांना कालांतराने त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांची जी पत्नी होती तिचं नाव होतं आमाबाई. आमाई हा, ती जी आमाबाई आहे तिनं त्यांनी पांडुरंगाची सेवा केली आणि सेवा करून त्यांनी Maharaj भगवंताला प्रसन्न करून घेतलं. ती जेव्हा म्हातारी झाली आणि तिची मुलं त्यांनी Maharaj मारले गेले, नातू त्यांनी दुसरीकडे निघून गेला, ती एकटीच राहिली. त्यावेळेला हा भगवान प्रत्यक्ष रुक्माईसह तिच्या घरी राहिला. असं चरित्रात वर्णन आहे. महिपती महाराजांनी केलेलं चरित्र, आपला महिपती महाराजांचाच परिसर आहे, असू द्या. त्यांनी प्रत्यक्ष शब्दात वर्णन करून सांगितलं की त्यांची वेणीफणी करण्याकरिता आमाईची भगवती रुक्मिणी स्वतःच होती. भगवंतानं स्वतःच त्यांनी Maharaj तिला उंच आसनावर बसवावं, झोपवावं, उठून त्यांनी सगळ्या गोष्टी कराव्यात. म्हातारी झाल्यानंतर हे सगळं केलं का बरं? तिनं फक्त देव आपलासा करून घेतला म्हणून. म्हणून ज्याला या कालामध्ये सुद्धा देवाला आपलंसं करता येईल तो देव त्यांनी Maharaj त्याचा कधीच तिरस्कार करणार नाही. सगळं जग तिरस्कार करणार आहे पण देव कोणाचा तिरस्कार करीत नाही. तो सांभाळतो आणि तो त्यांनी कोणत्या ना कोणत्या तरी रूपानं येऊन कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून त्याची बरोबर व्यवस्था त्या पद्धतीने करतो. म्हणून त्यांनी Maharaj हे सगळेचे सगळे बाकीचे जवळ करण्यासारखे त्यांनी आहेत असं समजू नका. परमात्माच आपला करण्यासारखा आहे हे समजून घ्या. म्हणून आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे, त्याच्या वाचून जीवाला सुख प्राप्त व्हायचं नाही. मग बाकीचे काय आहेत? बाकीचे सगळे माईक आहेत आणि दुःख देणारे आहेत.